स्वामीने आई तुळजाभवानी, महाराष्ट्र राजा छत्रपती शिवाजी महाराज, माथाडी कामगारचे आराध्य दैवत व मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांची 42व्या पुण्यतिथीनिमित्त आज पंढरपूर शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये पुण्यतिथीनिमित्त कार्यक्रम राबवण्यात आलेले आहेत. आजच्या कार्यक्रमामध्ये आम्ही अनेक वर्ष झालं रक्तदान शिबिर, जयंतीनिमित्त, पुण्यतिथीनिमित्त अनेक कार्यक्रम राबवतो. तसाच एक मोठा कार्यक्रम आम्ही राबवलेला आहे. सगळ्यात मोठा हा रक्तदान म्हणजे बलिदान दिन आहे, म्हणून आपण रक्तदान शिबिर घेतो. कारण का भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांची बी आज पुण्यतिथी आहे. त्यांच्या माध्यमातून, कारण या थोर पुरुषांनी बलिदान दिलेलं आहे, समाजासाठी दिलेलं आहे, देशासाठी दिलेलं आहे. म्हणून आम्ही मराठा महासंघाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. आमच्या मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे यांच्या कल्पनातून आज पुढचं पाऊल हे पुस्तक प्रकाशन आम्ही या मान्यवरांच्या हस्ते केलेलं आहे. तसेच आमच्या आज मराठा महासंघाचे तालुका व शहर कार्यकारिणी आम्ही जाहीर केलेली आहे. आम्ही अनेक कार्यक्रम आम्ही राबवत आहेत आणि राबवत आलेलो आहेत. सर्व मराठा महासंघाच्या माध्यमातून आज अण्णासाहेब पाटलांनी 1982 साली विधानसभेत लाखोचा मोर्चा घेऊन आज आपण बघितले 52 मोर्चे झालेले आहेत आंदोलन. हा आरक्षणाचा हेतू पहिला अण्णासाहेब पाटलांनी घेतलेला आहे आणि अण्णासाहेब पाटलांनी हा एक आरक्षणाचा मुद्दा घेतलेला आहे. त्याच्यानंतर समान नागरिक कायदा एक हा मुद्दा घेतलेला आहे. मराठा समाज गोर गरीब आहे, या तळागाळातल्या गोर मराठा समाजासाठी नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांनीसुद्धा महामंडळाची स्थापना अण्णासाहेब पाटलाचे अध्यक्ष झाल्यापासून आज पंढरपूर तालुक्यात आणि शहरात आणि जिल्ह्यामध्ये अनेक मोठे प्रकरण झालेले आहेत. म्हणजे समाज उद्योजक होण्यासाठी व्यक्तिगत चालवलं आहे. आज कमी तर महाराष्ट्रात 1 लाख लोक उद्योजक होण्यासाठी त्यांचं स्वप्न आहे. ते स्वप्न आज साकार करण्यासाठी एक थोडे कालामध्ये 1 लाख लोक उद्योजक होतील. आणि आज अण्णासाहेब पाटलांच्या पुण्यतिथीनिमित्त हा वरदान देतो की असाच मोठे कार्यक्रम राबवू.
सर या की, अहो या, अहो या की.
यांच्या वतीने आज भव्य असं रक्तदान शिबिर त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि एका पुस्तकाचा प्रकाशन समारंभ या ठिकाणी संपन्न होणार आहे.